आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. उद्याची निवडणूक ही ऐतिहासिक ठरणार, आमदार शहाजीबापू पाटील. माझ्या 5 वर्षाच्या काळात 5000 कोटींहून अधिक निधी आणला. मतदारांनी मी केलेल्या विकास कामांची शहानिशा करावी. मला विरोध करायचा म्हणून दोन उमेदवार विरोधात निवडणूक लढवत आहेत. महायुती सरकारनं राज्यात अनेक महत्त्वाकांक्षी योजना आखून प्रत्येक समाजाला व घटकाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. 5 वर्षाच्या कालावधीत तालुक्यातील सर्वच समाजातील सर्व घटकांना न्याय दिला. तालुक्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावलाय. माझ्या जीवनातील ही विधानसभा निवडणूक ऐतिहासिक ठरणार आहे. तालुक्यातील उर्वरित विकासासाठी मतदारांनी जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून द्यावे, असं आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी सोनंद येथील प्रचार सभेदरम्यान केले. महायुतीचे अधिकृत उमेदवार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ तालुक्यातील लोणविरे, हणमंतगाव, निजामपूर, मानेगाव, डोंगरगाव, गळवेवाडी, सोनंद या गावात बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी प्रचारानिमित्त कॉर्नर सभा घेण्यात आल्या. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील बोलत होते. पुढे बोलताना शहाजीबापू पाटील म्हणाले, उद्याची निवडणूक ही तालुक्याच्या विकासासाठी व तरुणांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी तालुक्यात MIDC आणण्याचं उद्दिष्ट समोर ठेवून लढवत आहे. मला पुन्हा एकदा आमदारकीची संधी द्यावी, असं आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केले. यावेळी भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत दादा देशमुख म्हणाले, उद्याची विधानसभा निवडणूक ही निर्णायक व अटीतटीची असून राजकीयदृष्ट्या चर्चेत असणारी आहे. यावेळी भाजपचे सोलापूर जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, भाजपचे ज्येष्ठ नेते शिवाजी अण्णा गायकवाड, सांगोला विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, भाजपचे माजी नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवार, भाजपच्या कार्यकारिणी सदस्या राजश्री नागणे पाटील, ॲडव्होकेट बंडू काशीद, विद्यार्थी सेनेचे अजिंक्य शिंदे, ज्येष्ठ नेते जगदीश बाबर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रवक्ते ॲडव्होकेट महादेव कांबळे, भीमशक्ती संघटनेचे राज्याचे अध्यक्ष विजय बनसोडे आदींनी आपल्या मनोगतात सांगितलंय की यावेळी डोंगरगाव येथील शेकापच्या असंख्य कार्यकर्त्यांनी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला. प्रचार सभेसाठी माजी सभापती विलास काशीद, भाजपचे ज्येष्ठ नेते शशिकांत भाऊ देशमुख, तालुका अध्यक्ष दुर्योधन हिप्परकर, सरपंच ताई बाबर, बाबूराव शिंदे, चंद्रकांत काशीद, विश्वनाथ पाटील, बाळासाहेब शिंदे, दादासो बाबर, बंडू बाबर यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.